पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा राबवण्यात येतोय. त्याअंतर्गत आमदार किसन कथोरे यांनी आज badlapur रेल्वे स्थानकात स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी कथोरे यांच्यासह भाजप कार्यकर्त्यांनी badlapur रेल्वे स्टेशन परिसराची साफसफाई केली. badlapur रेल्वे स्थानकातून दररोज हजारो प्रवासी प्रवास करतात. या प्रवाशांमध्ये स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यासोबत स्टेशन परिसर स्वच्छ राहावा यासाठी आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला. प्रवाशांनी सामाजिक भान जपत रेल्वे स्टेशन आणि परिसर स्वच्छ ठेवावा असं आवाहन या निमित्तानं आमदार कथोरे यांनी केलंय. badlapur रेल्वे स्टेशन प्रतिबंधक धनश्री गोडे, badlapur भाजप पश्चिमेचे शहराध्यक्ष किरण भोईर, पूर्वेचे शहराध्यक्ष रमेश सोळसे, माजी शहराध्यक्ष शरद तेली, संजय भोईर, भाजप महिला आघाडीच्या रती नंदकिशोर पातकर, माजी नगरसेविका मेघा गुरव तसंच भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते.
देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सेवा पंधरवाडा जो सुरू आहे त्यामध्ये सगळ्या रेल्वे स्टेशनची साफसफाई करणं, स्वच्छता ठेवणं असे जे कार्यक्रम आहेत त्यामध्ये badlapur, वांगणी या दोन्ही स्टेशनची साफसफाई करण्याचा आज शुभारंभ केला. त्यामध्ये सर्वच कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. एक स्वच्छता असावी, नागरिकांनाही आवाहन करावा. आमच्या ज्या आपल्या बदलापूरच्या प्रमुख आहेत रेल्वे स्टेशन मास्तर, त्यांनीसुद्धा मला सांगितलं की नागरिकांनाही आवाहन करा की पान खाऊन, सिगारेट ओढून ती थुटकं टाकणं, पान कुठं खाऊन थुंकणं, या नागरिकांनीसुद्धा त्याच्यामध्ये सहकार्य जर केलं तर आपलं स्टेशन जे नवीन आता रचना होते त्याला स्वच्छ करायचे जर प्रयत्न असेल तर सगळ्या नागरिकांनीसुद्धा त्यामध्ये सहकार्य केलं पाहिजे. मोदी साहेबांचंही स्वप्न तेच आहे की सगळी स्टेशनं ही सुसज्ज आणि चांगल्या प्रकारची स्वच्छ असावीत आणि तोच पंधरवडा आज आम्ही सगळ्यांनी साजरा करत असतो.